नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, काल अर्थसंकल्प झाला, त्यामध्ये अर्थसंकल्प सादर करताना शेतकऱ्यांसाठी अनेक अशा महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. त्यामध्ये 8,50,000 शेतकऱ्यांना मोफत सौर पंप मिळणे असल्याची पण घोषणा केलेली आहे. मित्रांनो, यामध्ये मागेल त्याला सौर पंप या योजनेअंतर्गत 8,50,000 शेतकऱ्यांना सौर पंप पुरवले जातील. यामुळे शेतकऱ्यांना वीज बिलापासून मुक्ती मिळेल आणि त्यांचं उत्पन्न आणि खर्चात बचत होईल. या योजनेसाठी 233 कोटी रुपयाचं अनुदान देण्यात येणार आहे. त्यानंतर येते जलयुक्त शिवार अभियान 2 अंतर्गत 49,651 कामे पूर्ण केली जात आहेत, म्हणजे हे पण एक त्यात येणार आहे. त्यानंतर यावर्षी या अभियानासाठी 650 कोटी रुपयाचा निधी पण देण्यात येणार आहे. वेगवेगळ्या कारणामुळे अपूर्ण असलेले सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम पण राबवण्यात येत आहे. आतापर्यंत 108 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता पण देण्यात आलेली आहे. येत्या 2 वर्षात 61 प्रकल्प पूर्ण करण्याचे अपेक्षित आहे आणि त्याद्वारे 3,65,000 हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये परत शेती पिकाच्या नुकसानीची भरपाई म्हणून दिले जाणारे अनुदान 25,000 रुपयावरून 50,000 रुपयापर्यंत वाढवण्यात आलेले आहे. नोंदणीकृत 2,93,000 दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटरी 5 रुपयाप्रमाणे 223 कोटी म्हणजे 83 लाख रुपये अनुदान पण दिलं जाणार आहे. आता 1 जुलैपासून दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये दराने अनुदान देण्याची पण योजना पुढील चालू राहणार आहे. नंतर 92,43,000 शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 5,318 कोटी 47 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. 59,57,000 शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत 3,504 कोटी 66 रुपये दिले जाणार आहेत. वन्य प्राण्याच्या हल्ल्यात जिवंतहानी झाल्यास नुकसान भरपाईची रक्कम 20 लाख रुपयावरून 25 लाखापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. वन्य प्राण्याच्या हल्ल्यात कायमचे अपंगत्व आल्यास आर्थिक सहाय्य 5 लाख रुपयावरून 7,50,000 रुपयापर्यंत वाढवण्यात आलेलं आहे. गंभीर जखमी झाल्यास मदत 1,25,000 रुपयावरून 5 लाख रुपयापर्यंत आणि किरकोळ जखम झाल्यास 25,000 रुपयापासून 50,000 रुपयापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. एकंदरीत अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केलेला अर्थसंकल्प शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरले आहे. यामुळे राज्यातील शेती क्षेत्राला चालना मिळेल आणि शेतकऱ्यांना जीवनाचा एक उंचवण्याचा पण मदत होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्थसंकल्पामध्ये ह्या महत्त्वाच्या शेतकऱ्यांसाठी चांगल्या आणि खूप फायदेशीर अशा योजना आता शासन राबवत आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या छोट्या छोट्या योजना ज्या आता अर्थसंकल्पातून राज्यात राबवण्यात येणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, ह्या योजनेचा कितपर्यंत शेतकऱ्याला फायदा होईल, कशा प्रकारे फायदा होईल, याची कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि माहिती कशी वाटली याची पण कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.